कपटी राक्षस बांधून त्या ठिकाणी मारले, एवढे झुंजार. परंतु या लहान 10-12 वर्षाच्या बालकांनी लोह भूमीवरती काय प्रकार आहे, लक्ष्मी म्हणजे हनुमंतरायाशी चर्चा करतायत.
काय हे द्रष्टाने रचिले किंवा वणी पासाव झाल्या की 11 रुद्र एक वटले द्वैत रूप धरोनी.
काय घडलं असेल हे 11 रुद्र असणारे भगवान शंकराचे 11 रूप आपल्यावरती कोपले असतील की काय, कशामुळे असणार त्या ठिकाणी हा प्रकार घडत आहे.
किंवा दोन रूपे कळे काळ किंवा दोघे कुळाचार की दोघे ही श्रीराम प्रबळ गर्भहरणार्थ निर्मिल्या.
शाबास, शाबास. कशासाठी आहे तर गर्वाचं हरण करण्यासाठी प्रभू रामचंद्रानेच हे असणारे कळी काळाची निर्मिती केलेली असावी. कारण गर्व तीव्र जरी होय अभिमान आणि मेरू तो समान भारदेवा, अशा पद्धतीने सांगू लागले की आम्ही रावण मारला असा मनामध्ये गर्व होऊ नये म्हणून प्रभू रामचंद्रानेच असणारे गर्वाची हरणा करण्यासाठी या दोन बालकांना आमच्या समोर उभं केलं असावं, अशा पद्धतीने बोलताय.
की ग्रहांते केतुरा हो किंवा विष्णू महादेव किंवा शशी सूर्य पाहो रिपुरूप अवतरल्या.
त्या ठिकाणी प्रत्यक्ष असणारे विष्णू आणि महादेव किंवा ग्रहामध्ये त्या ठिकाणी जे ग्रहण देवाला लावतात ना, तशा पद्धतीनं हे असणारे देवानेच आमच्यावरती विघ्न आणलेलं आहे, अशा पद्धतीनं त्या ठिकाणी बोलू लागलेले आहेत.
किंवा रावणारीच्या एक भूत होवोनी समजता द्वैत रूपे अंजनी सुता अम्मावरी चालिल्या.
रावणारीच्या त्या ठिकाणी रावणाच्या केलेल्या हत्या सगळ्या एकत्र झाल्या आणि दोन रूपाने आमच्या समोर आल्या, अशा शब्दात लक्ष्मी म्हणजे हनुमंतरायाशी चर्चा करतायत.
जानकीला दईच्या कोपाग्नी प्रगटला धरून रूपे दोन्ही पुढारला शेषावता शोषावयाला मुळ तैसे दोघे दिसतात.
हा, लक्ष्मी म्हणजे बोलतायत हनुमंतराय किंवा जानकीच्या हृदयातला कोप अग्नी वनामध्ये मी असणारा सोडून आलो म्हणून हा कोप अग्नी प्रगट झाला आणि दोन रूपाने आमच्या समोर आला की काय, हनुमंतरायाशी बोलतायत.
किंवा मणी जाण्या सांडिली वणी ते होती गा मासत्र गर्विणी.
गर्विणी.
आत्मजा दोन्ही सीता गौरव दिसती.
हा, मी ज्या वेळेस सीता मातेला जानकीला अरण्यामध्ये सोडून दिलं त्यावेळेस असणार ती गरोदर होती आणि तिचेच हे बालक आमच्या समोर आज उभे असतील असं मला वाटतंय, असे लक्ष्मणजी बोलतात.
लहो रावणारी सारिका कुशा धरणी जैसा दृश्य काय हनुमंता तुझा ठाऊक हा वृत्तांत गुप्त करी.
हो, हे असणारे सीता आणि रामासारखे दिसतायत. हनुमंतराय, तुम्हाला सर्व माहित आहे, आम्हाला हे असणार प्रगट करून सांगा, असे लक्ष्मणजी हनुमंतरायाला बोलतायत.
तरी हे कुठे म्हणावे कुमारा तरी शक्ती सुरेशा होऊन तोरा धरून अनुचविले विरलाज तोरा लाविली.
हा, लहान यांना म्हणता येणार नाहीये, कारण मोठमोठ्या वीरांना यांना धरलेला आहे आणि आम्हाला असणारे लाज वाटावी अशी अवस्था गेलेली आहे.
पुढे काय युद्ध करावे युद्ध करिता घेतील जीवा फिरोनी जाता हंसी गेलो राघव नपुसक म्हणून.
हा हा, यांच्या बरोबर युद्ध करायला आपली काय ताकद नाही म्हटले. मोठमोठ्यांना ज्या अर्थी लोळवतात त्या अर्थी यांच्या समोर न जाता प्रभू रामचंद्राला आपलं सहकार्य केलं पाहिजे असा विचार लक्ष्मण हनुमंतरायाच्या समोर प्रकट करतायत.
इतुके ऐकून या वायू सुताय सौमित्रा प्रती झाला बोला जैसा श्रीराम तैसे तुम्ही अमयत माझा पुरुषार्थ पावा.
शाबाश, एवढं लक्ष्मणजी बोलले त्यावेळेस हनुमंतराय म्हटले की तुम्ही आम्हाला असणारे वंदनीय आहेत, प्रभू रामचंद्रासारखे, हा रामाचे भाऊ रामासारखे आम्हाला आमची अंगवण जरा बघा ना. पैलवान असल्यानंतर आता समोर घुगे महाराज आहेत, कुस्त्याच्या पणामध्ये असणाऱ्या उतरल्यानंतर अंग त्यांचं फुगतंय. तसे हनुमंतराय म्हटले की इथं असणारं रणांगण सुरू आहे आणि आपण माघार घ्यायची नाहीये, माझी थोडी अंगवण पहा म्हटले.
रुद्रावेश रुद्र जाणे पुढच्या वाहोनी गगनाय रक्त करोनिया नयना केली गर्जना विडंका.
शाबाश, शाबाश. हनुमंतरायानं हाबूक ठोकली आणि त्या ठिकाणी आदेश दिलेला आहे, चला.
हनुमान म्हणे अरे वीरा मागे सरू नको धरी दिरा तुझ म्हणो तरी कसरा सावध व्हायचे की.
ए, त्या ठिकाणी हनुमंतरायाने आरोळी दिली की ए त्या ठिकाणी वीरा, आता माग सरकू नकोस, कारण आता माझ्याशी दोन हात होणार आहेत.
कोशा बोले ते समय अरे मरकटा मुका पुढे दर्पणी का तुझे काळे झाले सिंतरोणे राक्षस.
हो, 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 त्या ठिकाणी भांडण सुरू आहे आणि भांडणामध्ये त्या ठिकाणी काय चांगलं बोलत असतात काय? भांडण भांडण आहे. त्या म्हटलं तुझं तोंड तू आरशामध्ये बघून ये. कोण? हा त्या ठिकाणी कुशाने सांगितलं हनुमंतरायाला. काय घडलं पुढे ऐका म्हटले.
कुश बोले ते समय रे मरकटा मुखा पुढे दर्पणी पाही.
हो.
काळे झाले समय काय दाविसी पामरा.
पामरा. त्या ठिकाणी कुशाने सांगितलं तुझं काळं तोंड झालेलं आहे आणि ते काळं तोंड आमच्या समोर दाखवतोस ए माकडा, अशा प्रकारे कुश बोलल्यानंतर
लंका जाईनी ते मुख तुझे झाले काळे सिंतरुण्या राक्षस निर्बळ रणरंगी मारिली.
हो म्हटलं लंका जाळली त्याच वेळेस तुझं तोंड काळं झालं आणि राक्षस कसे मारले आम्हाला माहिती म्हटले. कारण का आम्ही जरी त्या ठिकाणी नसलो तरी आम्ही रामायण ऐकतो आणि मग रामायण ऐकणाऱ्याला माहित नाही का राक्षस कशी मारलेत ते, अशा पद्धतीनं.
कुश म्हणे अंजनी सुता ऐका तुझ्या स्वामीची कथा जेने घराची दाखविली कंथा दवडिली तयाची कथा कायाची.
हो, हो. हो, कुशाने सांगितलं तुझ्या मालकाचा सुद्धा पराक्रम आम्हाला माहित आहे. ऐक म्हटलं तुला माहित नसलं तर घरची लक्ष्मी बाहेर घातली हो, अशा शब्दामध्ये हनुमंतरायाला कुशजी बोलतायत. हा.
चला पुढील वाचक.